नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं radkarsarkar YouTube channel. मित्रांनो, काल मुख्यमंत्री साहेबांनी कृती समितीची व वेगवेगळ्या संघटनेच्या नेत्यांना बोलून सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी बैठक घेतली. या बैठकीमध्ये कुठेतरी एस टी कर्मचाऱ्यांना समाधानकारक पगारवाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु अनेक वेळेस कृती समितीचे नेते सांगत होते की राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ. कृती समितीच्या प्रमुख नेत्यामध्ये संदीप भाऊ शिंदे येतात. त्या संदीप भाऊ शिंदेंना मी दोन वेळेस भेटलो होतो आणि त्या दोन वेळेस भेटल्याच्या नंतर त्यांना अनेक वेळेस सांगितलं होतं की भाऊ, कुठेतरी कर्मचाऱ्याला समाधानकारक पगारवाढ करून घ्यायची असेल तर ठोस भूमिका घ्या. तुम्ही ठोस भूमिका घेत असाल तर मी तुमच्या सोबत आहे. मी आटपाडीला जाऊन मिटकरी साहेबांना सुद्धा भेटलो होतो, परंतु मिटकरी साहेबाची, पडळकर साहेबाची भूमिका साहजिक आहे, कारण ते आज सत्तेत आहे. सत्तेतल्या लोकांना आपल्याच पक्षाच्या विरोधात, आपल्याच सरकारच्या विरोधात ठोस भूमिका घेता येत नाही. परंतु जे काही कृती समितीतले नेते होते, संदीप भाऊ असतील, मुकेश तिगोटे असतील, रेडकर असतील किंवा निर्भवणे असतील, या लोकांना आजच्या कंडिशनमध्ये ठोस भूमिका घेऊन कर्मचाऱ्यासाठी समाधानकारक पगारवाढ मागता येत होती. परंतु यांचे जे प्रस्ताव आहेत, मी अनेक वेळेस सांगितलं, दोन हजार सोळाला बेसिक प्लस तीन हजार प्लस दोन पॉईंट सत्तावन्न, दोन हजार वीसला सात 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 किंवा पाच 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 असे जर प्रस्ताव असतील तर राज्य सरकार यांना काय म्हणून पगारवाढ देणार आहे? मित्रांनो, आज मी अनेक वेळेस सांगत होतो, कृती समिती ही डोंगर पोखरून उंदीर काढणार आहे. आज काही जणांना वाटत असेल मी विनाकारण त्यांच्यावर आरोप करत होतो, पण आरोप नाही मित्रांनो, ही सत्यता होती. मी त्यांचे प्रस्ताव वेगवेगळ्या माध्यमातून माहिती काढून घेतलेले होते किंवा दुसऱ्या मीटिंगमध्ये संदीपभाऊ शिंदे यांनी सुद्धा स्वतः ते प्रस्ताव मला सांगितले होते. परंतु मित्रांनो, हे प्रस्ताव मला मान्य नसल्यामुळं मी दुसरी ज्यावेळेस मीटिंग झाली संदीप भाऊ बरोबर त्यावेळेस त्यांच्यासोबत जाण्यास नकार दिला. कारण हे जर प्रस्ताव असतील तर काय पगार वाढून याच्यात काय पगार वाढली मला सांगा. कोणाची, कुठल्याही कर्मचाऱ्याची याच्यात कुठेही समाधानकारक पगारवाढ झालेली नाही. या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. कृती समिती असेल किंवा पडळकर साहेब असतील, मला यांना एक विचारायचं आहे, याच राज्यात याच मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळात जर विद्युत विद्युत महामंडळा विद्युत महामंडळा विद्युत महामंडळाला या विद्युत महामंडळाला हेच राज्य सरकार एकोणीस टक्के पगारवाढ देत असेल व पन्नास टक्के त्यांच्या भत्त्यामध्ये, आणि हे बेसिक. याच राज्यामध्ये एक महिन्याखाली विद्युत महामंडळाला करार पद्धतीच्या माध्यमातून जर हेच राज्य सरकार एकोणीस टक्के बेसिकमध्ये आणि पन्नास टक्के भत्त्यामध्ये पगार देत असेल तर कृती समितीला माझं तेच म्हणणं होतं, मागच्या गोष्टी उकरत बसू नका, मागच्या गोष्टी काढत बसू नका, अनामली झाली, हे झालं, ते झालं, ह्या गोष्टी करत बसू नका. परंतु कृती समितीला फक्त जुन्या लोकांना आकड्याच्या राजकारणात फसविता येतात म्हणून कृती समितीनं क्लिअर क्लिअर जुन्या लोकांसोबत राजकारण केलं. मित्रांनो, या एकोणीस वीस टक्क्याच्या माध्यमातून जर समजा वीस हजार बेसिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वीस टक्क्याच्या माध्यमातून चार हजार रुपये बेसिक वाढत होतं आणि कमी अधिक सहा हजार रुपये भत्त्यासकट इतर एक हजार असे सात हजार रुपये पगार वाढ होत होती. मित्रांनो, वीस हजार बेसिक असणाऱ्यांना मित्रांनो आजच्या गट वीस टक्क्यांना बेसिक आज वाढ होत होती किती, भत्त्यासह व इतर भत्ते एकूण. मित्रांनो, हे वास्तव आहे. त्याच प्रकारे ज्यांची पंचवीस हजार रुपये आज बेसिक आहेत मित्रांनो, ज्यांचे आज पंचवीस हजार रुपये बेसिक आहेत अशांना वीस टक्क्यानं पाच हजार रुपये वाढत होते. कमी जास्त यांना साडेसात हजार रुपये भत्त्यासकट वाढत होते, इतर कमी अधिक हजार रुपये पकडा, असे मिळून साडेआठ हजार रुपये यांचे वाढले असते. तसंच मित्रांनो, ज्यांचे आज तीस हजार रुपये बेसिक आहेत यांना सहा हजार रुपये बेसिक मध्ये वाढले असते, कमी अधिक नऊ हजार रुपये डी ए वगैरे आणि इतर एक असे दहा हजार रुपये वाढू शकले असते. मित्रांनो मित्रांनो हे तीस हजारापर्यंत सांगतोय, पस्तीस हजार ज्यांचं आज पस्तीस हजार बेसिक आहे यांना सात हजार रुपये बेसिक मध्ये वाढले असते आणि कमी अधिक मित्रांनो दहा हजार पाचशे रुपये इतर भत्त्यासह एक हजार रुपये इतर धरा, कमी अधिक साडे अकरा हजार रुपये या लोकांना वाढू शकत होते. आणि आज ज्यांचं चाळीस हजार रुपये बेसिक आहे मित्रांनो, या लोकांना बेसिक मध्ये आठ हजार रुपये वाढत होते आणि या लोकांना बारा हजार रुपये भत्त्यासकट वाढत होते. इतर एक हजार जरी पकडलं तरी या लोकांची मिनिमम तेरा हजार रुपये पगार होत होती. या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. या गोष्टीच्या माध्यमातून सरळ आणि सोप्या पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांना पगार झाली असती, परंतु कुठंतरी कृती समिती कमी पडलेली मित्रांनो.
मी संदीप भाऊ शिंदे यांना भेटून सुद्धा सांगितलं होतं की बाबा आपण कमीत कमी पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्केच्या माध्यमातून मागू आणि कमी अधिक पस्तीस प्लस सहा जे काय आहे हे सूत्र योग्य होतं मित्रांनो. याच्या माध्यमातून मी पंचवीस टक्के अपेक्षा धरित होतो, परंतु वीस टक्के जरी पगारवाढ झाली असती, वीस टक्के कमीत कमी, तरी ज्यांचे बेसिक वीस हजार आहेत त्यांच्या बेसिकला चार हजार वाढले असते, एकूण भत्त्यासह इतर भत्त्यासह सहा हजार रुपये, इतर पगार हजार आणि असे एकूण सात हजार रुपये पगार वाढली असती. मित्रांनो, ज्यांचे बेसिक पंचवीस हजार आहेत त्यांना पाच हजार रुपये आज बेसिक मध्ये वाढले असते, इतर डीए वगैरे मिळून साडेसात हजार, इतर हजार रुपये आणि साडेआठ हजार. ही जी मी सांगतोय हे लय आव्वाची सव्वा काहीच नव्हतं. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना माझा प्रश्न आहे, तुमच्या राज्यामध्ये आमच्या संघटना नालायक आहेत, आमची कृती समिती नालायक आहे, परंतु विद्युत महामंडळाला देत असताना तुम्ही एकोणीस वीस टक्के देता आजच्या बेसिकला, आणि आमच्या एस टी महामंडळाला तुम्हाला वीस टक्के देण्याच्या ऐवजी सहा सात टक्के दिलेले. नवीन कर्मचाऱ्याला सहा सात टक्के पगार झाली मित्रांनो, हे एकदम एकदम चुकीचं आहे. जुन्या कर्मचाऱ्याला दहा ते बारा टक्के पगारवाढ झाली. या गोष्टीमुळे जर समजा मित्रांनो आपल्याला जर जास्तीत जास्त माझी अपेक्षा काय होती, कमीत कमी वीस टक्के, कमीत कमी आपल्याला कमीत कमी वीस टक्के झाले असते. ज्यांचे तीस हजार बेसिक आहेत त्यांना सहा हजार बेसिक वाढलं असतं, ज्यांचे पस्तीस हजार बेसिक आहेत त्यांना सात हजार वाढलं असतं, ज्यांचे चाळीस हजार बेसिक आहेत त्यांना आठ हजार वाढलं असतं. या कृती समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या अँगलनं कर्मचाऱ्याचं नुकसान झालंय. आज जास्तीत जास्त बेसिक किती वाढले? चार हजार. मित्रांनो, हे चार हजार वाढलेत, याच्यात सुद्धा खूप मोठं राजकारण आहे. आज दाखवलं चाललंय काय, किंवा दीड हजार, अडीच हजार आणि चार हजार वाढलेत. मित्रांनो, ही अशी वाढ झालेली नाहीये. कृती समितीच्या नाकारतेपणामुळे मागच्या काळात कृती समिती काही बोलली नसल्यामुळे दोन हजार एकवीस ला कृती समितीनं कुठलीही ठोस भूमिका घेतली नसल्यामुळे हे जे पेंडिंग पैसे होते त्याच्यातले अडीच हजार रुपये फक्त आज आज मिळालेत. हे अडीच हजार दर महिन्याला जे चार वर्षाचं नुकसान झालंय ना, हे कृती समितीमुळे झालंय. या लोकांना सुद्धा दीडच हजार रुपये मिळाले, ज्यांना चार मिळालेत ना त्यांना सुद्धा दीडच मिळालेत. आणि ह्या जे लोकांना अडीच हजार रुपये मिळालेत ना, या लोकांचं एक एक हजार रुपये चार वर्ष नुकसान जे केलं ते कृती समितीनंच केलेलं आहे. अहो, त्याच वेळेस जर तुम्ही अशी ठोस भूमिका घेतली असती, त्याच वेळेस पाच पाच जरी मिळालं असतं तरी आज नवीन मागत असताना कुठंतरी सर्वांना थोडंफार काहीतरी ठोस मागता आलं असतं. परंतु जुनं गोष्टी तुम्ही त्यावेळेस गपचीप बसल्यामुळे पेंडिंग राहिल्या आणि ह्या गुताडा जास्त होत गेला. परंतु आज सुद्धा माझ्यासारखा नौका सर्वसामान्य कामगार तुम्हाला येऊन भेटत असेल परत परत भाऊ तुम्ही माझ्या माध्यमातून जसं मी पस्तीस प्लस सहा मागतो असे एक्केचाळीस टक्के मागतो, याच्यातून वीस टक्के जरी मिळालं तरी सर्व कर्मचाऱ्याचं भलं होणार आहे.
हे परत परत आपल्याला येऊन सांगत होतो. मित्रांनो, जर तुम्ही या माझ्या मागणीप्रमाणे मागितलं असतं तर काहीच काहीच कोणाचंच नुकसान होतं. मित्रांनो, आता हे विद्युत महामंडळानं भत्ते वाढवून घेतलेत. या नालायक कृती समितीतल्या नेत्यांनी कुठल्याही भत्त्याला अजून सुद्धा विषय काढलेला नाही. ना किलोमीटरचे पैसे वाढविले, किलोमीटर जेवण भत्ता, अहो या माध्यमातून सुद्धा दोन दोन तीन तीन हजार चार चार हजार पगार वाढतात. परंतु कृती समितीला फक्त संघटना वाचवायची, कर्मचारी जगू बी द्यायचे नाहीत, मरू बी द्यायचे नाही, जर त्यांच्या जास्तीच्या पगारी होऊ बी द्यायच्या नाहीत. मित्रांनो, कृती समितीची मागणी सात सात हजार रुपये मागणी, त्याच्यात एकनाथ शिंदे साहेबांनी सहा सहा साडेसहा हजार देणं स्वाभाविकच आहे. तुम्ही जर आजच्या बेसिकला जर सात सात मागितले असते तरी ते समाधानकारक होतं, एकनाथ शिंदे साहेबांनी निमे तरी दिले असते. परंतु कृती समितीची भूमिका चुकीची आहे. आता पडळकर साहेबांच्या बाबतीत बोलायत का का बोलता येत नाही, कारण ते सत्तेतले आमदार आहेत. आज त्यांना त्यांच्या पक्षाच्या विरोधात ठोस भूमिका घेता येत नसेल, परंतु कृती समितीला ठोस भूमिका घेता येत होती मित्रांनो. त्यामुळे कृती समिती चुकलेली. कृती समितीने याच्या आधी पंचवीस वर्ष कामगाराची वाट लावलेली, आज सुद्धा कृती समितीने कामगाराची वाट लावली. ज्यांना ज्यांना चार हजार मिळालेत ना, त्या लोकांना वाटत असेल आम्हाला चार मिळाले चार मिळाले. मित्रांनो, तुम्हाला चार मिळाले नाही, तुमचं चार वर्ष नुकसान करून तुम्हाला चार वर्ष उशिरा अडीच हजार रुपये तुमच्या बेसिक मध्ये मिळाले. आता तुम्हाला आमच्यासारखे दीडच हजार रुपये मिळाले. सर्वांना खरं सांगायचं म्हणजे दीड दीड हजार रुपये मिळाले. दीड हजार रुपयाच्या व्यतिरिक्त कोणालाही पगारवाढ झाली नाही. हे तुमचे अडीच हजार रुपये तर जुनेच आहेत ना, त्यावेळेस तुमच्या बेसिक मध्ये ऍड केले नव्हते, ते आज ऍड केले, चार वर्षानंतर ऍड केलेत. आणि ह्याला जबाबदार कृती समिती. त्यावेळेस कृती समितीने ठोस भूमिका घेतली नसल्यामुळं ते तुमचे पैसे चार वर्षानंतर ऍड झालेत. आणि हे जे एक एक हजार रुपये अडीच हजार ज्यांना मिळालेत त्यांना एक एक हजार रुपये आज ऍड झाले चार वर्षानंतर, याला सुद्धा कृती समिती जबाबदार आहे. या कृती समितीच्या नालायकपणामुळे कर्मचाऱ्यावर आज पुन्हा अजून अन्याय झालेला आहे. पंचवीस वर्ष हे अन्याय करत आले आणि पुन्हा यांनी अजून अन्याय केला मित्रांनो. त्याच्यामुळे कुठेतरी मी अनेक वेळा सांगत होतो बाबांनो, पस्तीस प्लस सहा आपण एक्केचाळीस टक्के मागतोय. राज्य सरकारला किती बी नाही म्हणलं, मुख्यमंत्री खूप चांगले आहेत मित्रांनो. कमी अधिक विद्युत महामंडळाप्रमाणे आपल्याला सरळ आणि सोप्या पद्धतीने हे देऊ देऊ शकले असते. विद्युत महामंडळाला एक महिन्याखाली पगारवाढ केली, एकोणीस टक्क्यानं बेसिक वाढवलेत मित्रांनो, एकोणीस टक्क्यानं बेसिक वाढलेत. या कृती समितीतल्या नेत्यांना या गोष्टी दिसल्या नाहीत का? या कृती समितीतल्या नेत्यांना एकोणीस टक्क्यानं बेसिक वाढलेलं दिसलं नाही का? आजच्या बेसिकला जर एकोणीस वीस टक्के मागितलं असतं कोणाचं नुकसान होत होतं? राज्यातल्या कुठल्याही कर्मचाऱ्याचं नुकसान होतं मला सांगा. मी अनेक वेळेस सांगत होतो, ज्येष्ठाचं नुकसान होणार नाही, नवीनचं नुकसान होणार नाही, मधल्या लोकांचं नुकसान होणार नाही.
परंतु कृती समितीतल्या नेत्याचे जे चिल्ले पिल्ले आहेत ना, ज्यांना कवडीची अक्कल नाही, ते लोक या गोष्टीला चुकीचे ठरवित होते. मित्रांनो, आज जरी मी कमी पडलो असलो, आज माझं कुठं संघटनेचं रजिस्ट्रेशन नसल्यामुळं किंवा कुठली माझी संघटना नसल्यामुळं मित्रांनो मला कुठेतरी चर्चेला बोलवलं नाही. मी कर्मचाऱ्यासाठी तळमळीनं भांडतोय, तळमळीनं कर्मचाऱ्यासाठी प्रयत्न करतोय आणि माझी मागणी चुकीची नव्हती भावांनो. माझ्या मागणीला साथ दिली असती तर माझी अपेक्षा होती त्या अपेक्षेप्रमाणे कोणाचंही नुकसान झालं नसतं भावांनो. जे काय आज कर्मचाऱ्याचं नुकसान झालं हे कृती समितीमुळे झालेलं मित्रांनो. कारण कुठंतरी तुमच्या जे काही पगारी मागायला पाहिजे त्या पद्धतीनं, आता डोळ्यासमोरचं उदाहरण विद्युत महामंडळाचं, विद्युत महामंडळ एवढ्या तरी कमी कमी पगारी मागायला पाहिजे होत्या आणि एवढी पगार मिळवण्यासाठी मित्रांनो ही जी मागणी होती ही योग्य आणि रास्त मागणी होती मित्रांनो. पस्तीस प्लस सहा एकेचाळीस टक्के या मागणीनुसार आपल्याला वीस टक्के जरी मिळालं असतं तरी आज राज्यातील कर्मचाऱ्याच्या एवढ्या पगारी वाढलेल्या असत्या. आज मिळून मिळून तुम्हाला मिळालंय काय? काहीच मिळालं नाही मित्रांनो. समद्याला दीड दीड हजारच मिळाले. काही लोकांना चार वाटत असेल पण तुमचे जुनेच पैसे चार वर्षानंतर मिळाले. काही लोकांना अडीच हजार मिळालं वाटत असेल पण तुमचे जुनेच एक हजार आज मिळाले. तर याच्या व्यतिरिक्त काही नाही. कृती समितीनं पुन्हा एकदा तुमच्यासोबत धूप केलेली, पुन्हा तुमच्यासोबत राजकारण केलेलं आहे मित्रांनो. त्या गोष्टीचा पश्चाताप माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता, कारण आम्ही या कृती समितीच्या अनेक वेळेस गोष्टी निदर्शनास तुमच्या आणून दिल्या होत्या, पण तुम्ही जागे झाले पाहिजे होते. तुम्ही जागे झाल्याशिवाय काही उपयोग नाही भावांनो. तुम्ही जर समजा आमच्यासारख्याच्या पाठीमागं ठोस जोपर्यंत जोपर्यंत उभा राहणार नाहीत तोपर्यंत कृती समिती हे गोल गोल करणार राजकारण परत परत खेळणार. तुम्ही जागे व्हा भावांनो. आमची जी ताकद आहे ना, तुम्ही तुम्ही जर आमच्या पाठीशी गंभीरपणे जर उभे असताल तर आम्ही तुम्हाला सांगतो ठोस भूमिका मांडू शकतो. आमची भूमिका ठोस असून उपयोग नाही, आमची ताकद जी आहे ती तुम्ही ती तुम्ही जर आमच्या पाठीशी असताल तर काही झालं असतं. मी अनेक वेळेस सांगितलं सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कर्मचाऱ्याला की बाबांनो तुम्ही डेपो डेपोला निवेदन द्या. आपलं जर निवेदन असतं भावांनो तर आपण जास्तीची अपेक्षा मुख्यमंत्री साहेबाकडून केली नसती. विद्युत महामंडळ एवढं तरी आम्हाला द्या. विद्युत महामंडळ एवढं द्यायला मुख्यमंत्री नाही म्हणले नसते, कारण विद्युत महामंडळाचे बेसिक काय आहेत, त्यांच्या आज पगारी काय आहेत. आपल्या कृती समितीतल्या नेत्यांना लाज वाटायला पाहिजे, कारण पाच पाच सहा सात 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 वर्षाचे विद्युत महामंडळाचे कर्मचाऱ्यांचे सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार पगार आहेत. त्यांच्या पगार शिल्पा बघा, त्यांचं जे काही काम आहे ते बघा. आज आपले कर्मचारी वेगवेगळ्या स्टाफ रूमला जाऊन झोपतात. काय अजून कुठलीही गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीनं चुक्या झालेल्या आहेत मित्रांनो. या गोष्टी आता कृती समितीच्या चुकलेल्या आहेत. या गोष्टीवर परत एकदा एक सांगतो, तुम्ही आमच्यासारख्या माणसाला ताकद दिल्याशिवाय या गोष्टी सुधारणार नाहीत. हे जे नालायक लोक आहेत परत परत आपल्यासोबत असंच राजकारण करणार आहेत मित्रांनो.